नमस्कार, मी सचिन वाघमारे, आपण पाहता Sarkarnama. मी अजून एका इंटरेस्टिंग लढतीबाबत आपल्याशी बोलणार आहे. लातूर शहर मतदारसंघातील लढत, जी की संपूर्ण या लढतीकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. या ठिकाणी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव amit deshmukh आणि त्यांच्या विरोधात माजी केंद्रीय गृहमंत्री shivraj patil chakurkar यांच्या सुनबाई archana patil chakurkar यांच्यात ही इंटरेस्टिंग लढत झाली. या इंटरेस्टिंग लढतीमध्येही अगदी शेवटच्या फेरीपर्यंत या ठिकाणची झुंज रंगली होती आणि यामध्ये अखेरच्या क्षणी म्हणजे की शेवटच्या फेरीत 7908 मतांनी amit deshmukh यांनी बाजी मारली. शनिवारी सकाळी ज्यावेळेस मतमोजणीला सुरुवात झाली त्यानंतर या ठिकाणचं चित्र पहिल्या फेरीपासूनच अगदी ही निवडणूक अटातटीची होणार असंच दिसत होतं. प्रत्येक फेरी गणेश एकमेकाचं मताधिक्य वाढत होतं. सुरुवातीला amit deshmukh काही काळ लीडवर होते, त्यामुळे amit deshmukh निवडून येतील असं वाटत असतानाच अचानक चाकूरकर यांचा बेल्ट सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी archana patil chakurkar यांना मोठ्या प्रमाणात लीड मिळाली. विशेषतः ही लीड मधल्या काळात म्हणजे की 9व्या 10व्या फेरीनंतर जवळपास 15 ते 18 हजारापर्यंत त्यांचा लीड गेला होता. त्यामुळे एका वेळी असं वाटत होतं की amit deshmukh या ठिकाणी पराभवाच्या छायेत दिसत होते. विशेष म्हणजे याच वेळी त्यांच्या बंधू जे की dhiraj deshmukh आहेत त्यांना लातूर ग्रामीणमध्ये पराभव स्वीकारल्याची बातमीही कानावर आली. त्यामुळं अजूनहीच या ठिकाणची लढत इंटरेस्टिंग झाली होती. आणि त्यातच 15-16व्या फेरीनंतर झालं काय की सोशल मीडियावरती एक दोघांनी 16व्या फेरी अखेर म्हणजे की जवळपास 1400 मतांनी archana patil chakurkar निवडून आल्या अशी अफवा मतदारसंघात पसरली होती. त्यामुळे काहींनी फटाके उडवले, काहींनी उत्सवही साजरा केला, कारण की अजून 3-4 फेऱ्या बाकी असतानाच हा सगळा उत्सव पाहायला मिळत होता. मात्र कुणीही कन्फर्म न करता, ही खात्रीही न करता प्रत्येकाने आपल्या मोबाईलवरती स्टेटस ठेवला आणि प्रत्येकाने प्रत्येक ग्रुपवर फिरवल्यामुळं बातमी वेगाने पसरली आणि amit deshmukh यांचा पराभव झाल्याची चर्चा जोरात रंगली होती. मात्र काही वेळातच ही अफवा असल्याचे सगळ्यांना लक्षात आले, कारण की अजून 4 फेऱ्या मतदानाच्या शिल्लक होत्या आणि त्यानंतर मात्र amit deshmukh यांनी प्रत्येक फेरी गणित 500, 1000, 500, 1000 मताचे म्हणजे शेवटच्या 4 फेऱ्यात परत एकदा आघाडी घेतली आणि शेवटच्या फेरीत म्हणजे की शेवटच्या फेरीत अखेर त्यांनी 7908 मतांनी या ठिकाणी विजय मिळवला. आता archana patil chakurkar या येथील केंद्रीय गृहमंत्री shivraj patil chakurkar यांच्या सूनबाई आहेत. त्या प्रथमच या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरल्या. ह्यापूर्वी त्यांनी निवडणूक लढवलेली नव्हती. मात्र त्या एक चाकूरकर फॅमिलीतून आल्यात ह्या मोठं वलय होतं आणि विशेषतः त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी 6 महिन्यापूर्वीच त्यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल असं चित्र एकंदरीत भाजपच्या धोरणींना वाटत होतं. त्यामुळेच भाजपच्या धोरणींनी त्यांना उमेदवारी दिली होती. amit deshmukh हे विशेषतः काँग्रेसच्या दृष्टीने राज्याच्या राजकारणातील मोठे नेते म्हणून, प्रस्थ म्हणून ते पुढे येत होते. गेल्या काही दिवसापासून त्यांनी ते दाखवूनही दिली होती. लोकसभा निवडणुकीतील नांदेड, लातूर, जालना या मतदारसंघाची जबाबदारी amit deshmukh यांच्यावरच होती आणि त्या ठिकाणी त्यांनी तिन्ही जागा काँग्रेसच्या दृष्टीने निवडून आणल्या होत्या. त्यामुळे ते आता थोड्याच दिवसात राज्याच्या राजकारणात मोठे प्रस्थ बनतील अशीच अपेक्षा होती. विशेषतः विधानसभा निवडणूक काळात त्यांच्यावर संपूर्ण मराठवाड्याची जबाबदारी काँग्रेसने दिली होती, त्यामुळे ही त्यांच्यासाठी जमेची बाजू होती. मात्र यामध्ये झालं काय की त्यांचं थोडंसं मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं होतं आणि मतदारसंघाकडे दुर्लक्ष झाल्यामुळं थोडंसं ते राज्याच्या राजकारणात रंगतील असंच सगळ्यांना वाटत होतं. त्यामुळे या ठिकाणी चाकूरकर यांना त्याचा लाभ झाला आणि विशेषतः बघायला झाले तर अनेक मतदारसंघात त्यांनी amit deshmukh यांनी सभा घेऊन किंवा काँग्रेसच्या वातावरण निर्मितीसाठी प्रयत्न केले, मात्र त्याचा काहीच फायदा झाल्याचं ह्या निवडणुकीत दिसत नाही. कारण की मराठवाड्यातील जवळपास 46 मतदारसंघात काँग्रेसची एकमेव सीट आली आहे आणि ती एकमेव सीट म्हणजे त्यांचाच मतदारसंघ आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या कामाचीही फलनिश्चिती मोठ्या प्रमाणात झाली नाही. विशेषतः गेल्या म्हणजे निवडणुकीपूर्वी 4-5 दिवस आधी त्यांचे काका म्हणजे जे की राज्याच्या अर्थराज्यमंत्री राहिले आहेत, त्यांच्या लक्षात ही निवडणूक थोडीशी हातातून चालली की काय हे लक्षात आलं होतं. त्यामुळं त्यांनी या मतदारसंघातील ज्यांच्याकडे निवडणुकीची सूत्र होती त्या सूत्र असलेल्या काँग्रेसच्या नेत्यांना बाजूला सारून थोडीशी या निवडणुकीची सूत्र स्वतःच्या हातात घेतली आणि या ठिकाणी शेवटच्या 2-3 दिवसात स्वतःची वेगळी यंत्रणा राबवून आणि प्रचार करून त्यांनी amit deshmukh शेवटच्या क्षणी थोड्या मताच्या फरकाने काय काय होईना विजयाच्या उंबरट्यावर नेऊन ठेवले. अशाच विश्लेषणासाठी पाहत राहा Sarkarnama.